KOZICARE CREAM हे क्रीम काय वर्क करत असते, हे कोणत्या स्किन टोनसाठी परफेक्ट आहे आणि याचे फायदे आणि नुकसान हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हाय, मी पल्लवी, तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर.
हाय, मी पल्लवी, तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. KOZICARE CREAM हे क्रीम काय वर्क करत असते, स्पेशली हे क्रीम ना आपली स्किन व्हाईटनिंगसाठी किंवा आपल्या स्किनवर ॲक्ने पिंपल्सचे जे डाग असते ते कमी करण्यासाठी, वांगाचे डाग कमी करण्यासाठी आणि आपले स्किन जे एक टोन मागे गेलेली असते ते बरोबर येण्यासाठी ही क्रीम यूज केली जाते. म्हणजे आपले स्किन व्हाईटनिंग ब्राईटनिंग करण्यासाठी ही क्रीम यूज केली जाते. पहिले असते याची प्राईस काय, याची प्राईस तुम्हाला वन फिफ्टी किंवा वन सिक्स्टीपर्यंत कोणत्याही local market, medical store, का कॉस्मेटिक स्टोर्स, ऑनलाईन ऑफलाईन कुठेही तुम्हाला आरामात अवेलेबल मिळत असते ही क्रीम. यात जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते आहे kojic acid, glycolic acid, vitamin C, vitamin E आणि नायसिनेमाइड. हे काय वर्क करत असते, कोजिक ॲसिड काय वर्क करत असते, कोजिक ॲसिड ना आपल्या स्किनला व्हाईट करण्यास, आपल्या स्किनला ग्लो करण्यास आणि ब्राईट करण्यास, तसेच आपल्या स्किनवरचे जे छोटे मोठे डाग असते, वांग वांगाचे डाग असते किंवा ॲक्ने पिंपल्सचे डाग असते ते कमी करण्यासाठी कोजिक ॲसिड यूज केल्या जाते. त्यानंतर आहे व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सीसुद्धा आपल्या स्किनवर टॅन टॅन येते किंवा आपली स्किन काळवटलेली असते, आपली स्किन काळपट झालेली असते, एक टोन मागे गेलेली असते किंवा आपल्याला एक टोन समोर न्यायची असते, त्यासाठी व्हिटॅमिन सी यूज केल्या जाते. ग्लायकोनिक ॲसिड अँटीऑक्सिडंट आहे. व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन ई आपले स्किन मॉइश्चराईज करण्यासाठी, आपली स्किन ग्लोईंग करण्यासाठी आणि आपले स्किन क्लीन अँड कर क्लिअर करण्यासाठी यूज केल्या जाते. त्याचप्रमाणे नायसिनेमाइड, नायसिनेमाइडसुद्धा ह्याचसाठी वर्क केलं जाते जे आपले स्किन व्हाईटनिंग करण्यासाठी, स्मूथ अँड शाईन ठेवण्यासाठी आणि आपल्या स्किनवरचे डाग धब्बे कमी करण्यासाठी हे व्हिटॅमिन सर्व जे यात इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते यूज केले जाते आणि ही क्रीम वर्कसुद्धा तितकीच करत असते. आपल्या स्किनवरचे जे डागं असते ना, ॲक्ने पिंपल्सचे डागं वगैरे असते, छोटे मोठे डागं असते आणि आपली स्किन काळवटलेली असते, टॅन झालेली असते, हे सगळं कमी करण्यासाठी ही क्रीम मदत करते आणि ती वर्कसुद्धा तितकंच करत असते. आपल्याला चार ते पाच हप्ते सतत रेग्युलर यूज करावी लागते, त्यानंतर आपल्याला इफेक्ट दिसतात आणि आपली स्किन आपल्याला भरपूर फरक दिसते, आपली स्किन एक टोन समोर गेलेली दिसते, आपले ॲक्ने पिंपल्सचे डाग वगैरे जे असतात ना ते कमी झाल्याचे प्रमाण आपल्याला भरपूर दिसत असते. त्यासाठी आपल्याला चार ते पाच हप्ते यूज करावी लागेल आणि त्याचं तशी ही क्रीम कितीदा यूज करायची असं सांगितलेलं नाही आहे, दोनदा यूज करू शकतो, पण माझ्या मते दोनदा यूज करू नका, कारण डेला जर आपण यूज केली तर सनस्क्रीन यूज करावी लागेल आणि त्यापेक्षा आपण जर नाईटला यूज केली तर रात्रभर रा-, नाईट ओव्हरनाईट आपल्याला रेस्ट मिळत असते आणि सन वगैरे म्हणजे सनस्क्रीन, सनस्क्रीनची आवश्यकता नसते.
ऊन आपल्या चेहऱ्यावरती पडत नसते, त्यासाठी ना रात्रीला नाईटला यूज करा. जेव्हा आपण रेस्ट करतो त्यावेळेस यूज करा. रेस्ट करायच्या वेळेस सर्वात पहिले आपल्याला फेस वॉश करायचा आहे. स्किन केअर कोणतीही असो, फेस वॉश करणं खूप आवश्यक आहे. त्यानंतरच आपल्या स्किनवर इफेक्ट येत असतात. मस्तपैकी फेस वॉश करा आणि छानपैकी ते क्रीम आपल्या फेसवरती लावून घ्या आणि ओव्हरनाईट ठेवा. त्यानंतर सकाळी आपली स्किन केअर करा, फेस वॉश करा, जे काही करायचं आहे ते चार ते पाच हप्ते आपल्याला रेग्युलर यूज करायची आहे. त्यानंतर आपल्या क्रीमवर इफेक्ट दिसतील, आपले स्किनवरचे डाग कमी होतील, आपले स्किन ग्लोईंग होईल, आपली स्किन ब्राईट होईल, smooth and clean and clear दिसेल. इफेक्ट इफेक्ट भरपूर आहेत, साईड इफेक्ट तर नाही, पण स्किन टोनचा प्रॉब्लेम असतो. सर्वांची स्किन टोन वेगवेगळी असते, सर्वांना सर्व काही सूट होत नाही. कुणाची सेन्सिटिव्ह सेन्सिटिव्ह स्किन असते त्यांना तर बिलकुल काही सूट होत नाही. त्यासाठी ना कधी पॅच टेस्ट करणं आवश्यक असते. पॅच टेस्ट करण्यासाठी ह्या साईडला आपण जेव्हाही नाईटला फेस वॉश करतो ना, चार ते पाच दिवस ह्या साईडला इथे इतके इथे ना चार ते पाच दिवस क्रीम यूज करून बघायची, थोडीशी हातावरती घ्यायची आणि अशी अशी चार ते पाच दिवस तुम्हाला सतत यूज करून बघायची आहे की याचे काही साईड इफेक्ट होतात का. रेडनेसपणा, इचिंग येते किंवा रेडनेसपणा येते, लाल लाल दाणे येते, अशातले काही साईड इफेक्ट होतील तर तुम्ही रेग्युलर करू नका. तुम्हाला काही साईड इफेक्ट होत नसतील तरच हे क्रीम रेग्युलर करा. अशी क्रीम आहे, आपल्या फेसवर एक ग्लो येते आणि आपली स्किन व्हाईटनिंग करण्यासाठी आपण कोणती क्रीम जर बघत असाल तर ही क्रीम तुम्ही यूज करून बघू शकता, कारण छान असे इफेक्ट येतात, पण साईड इफेक्टसुद्धा होऊ शकते. आणि तस तसं तर ही क्रीम डॉक्टर देत असते, म्हणजे डॉक्टरच्या सल्ल्यानुसार घ्यावी लागते. पण आता ऑनलाईन, ऑफलाईन, कॉस्मेटिक, जनरल हर ठिकाणी ही क्रीम अवेलेबल आहे, त्यासाठी आपण यूज करून बघू शकतो. पण यूज करण्याआधी पॅच टेस्ट नक्की करा, त्यानंतरच तुम्ही ही क्रीम कंटिन्यू करा. क्रीम आपली बंद झाली ना तर आपली म्हणजे बंद झाल्यानंतर जे पहिलेसारखी स्किन असते त्याच प्रकारे येऊ शकते. कारण जर रेग्युलर आपण क्रीम यूज करत राहू तर रेग्युलर आपल्या स्किनवर इफेक्ट दिसतील आणि मधात जर बंद केली तर ही इफेक्ट पुन्हा बंद होऊ शकतात. क्रीम आपण जर रेग्युलर यूज केली म्हणजे कंटिन्यू जर आपण चार ते पाच हप्ते यूज केली ना तर आपल्या स्किनवर व्हाईट व्हाईटनेसपणा, ब्राईटनेसपणा येते, म्हणजे आपले स्किन ग्लोईंग होते, आपले स्किनवरचं टॅन कमी होते, आपले स्किन जे फेस जे आहे ना एक टोन समोर गेलेला दिसतो, म्हणजे आपण ज्या टोनमध्ये असतो ना त्यापेक्षा थो थोडंसं आपल्याला वाईट झालेलं दिसते. जर आपण म्हणू की आपण एकदम डार्क टोनमध्ये आणि एकदम व्हाईट टोनमध्ये जायचं असते, असं नसते. आपण ज्या टोनमध्ये आहो ना त्याच टोनमध्ये खुश राहा. खूप छान असे आपण सुंदर दिसतो आणि छान असंच असते. बस एवढ्यासाठी यूज केली जाते की आपली स्किन थोडी व्हाईटनेस, ब्राईटनेस आणि ग्लोईंग करायची इच्छा असते, त्यासाठीच ही क्रीम यूज करा. आणि जर तुमच्या फेसवर ॲक्ने पिंपल्सचे डाग असतील, वांगाचे डाग असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील त्यासाठी तुम्ही यूज करा आणि कंटिन्यू करा, करून बघा, पॅच टेस्ट करा, त्यानंतर यूज करा. पॅच टेस्ट करण्याच्या पहिले यूज करा, न यूज करू नका, कारण पॅच टेस्ट केल्यानंतरच आपल्याला समजत असते की याचे काही साईड इफेक्ट होतात की नाही, कारण सर्वांची स्किन टोन वेगवेगळी असते. माझी स्किन टोन वेगळी आहे, तुमची स्किन टोन वेगळी आहे, तिला सूट झालं मला सूट होईल असं काहीच नसते. त्यासाठी सर्वात पहिले पॅच टेस्ट करा. पॅच टेस्ट केला, इथे पॅच टेस्ट करून बघा, चार पाच दिवस रेग्युलर करा. इचिंग किंवा तुम्हाला काही रेडनेसपणा, रेड दाणे, इचिंग वगैरे होत असेल तर क्रीम कंटिन्यू करू नका, डॉक्टरला विचारून घ्या, त्यानंतर कंटिन्यू करा. आणि जर आपल्या मताने करायची असेल, आपल्या मनानुसार जर करायची असेल तर पॅच टेस्ट करूनच कंटिन्यू करा. मला जितकं माहीत होतं तितकी तुम्हाला मी माहिती दिली आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.